नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बागायती शेती करत असताना गरजेनुसार खरीप आणि रब्बी किंवा उन्हाळी हंगामात पिकाला ओलीत करून उत्पादन घेतलं जातं. पडणाऱ्या पावसाचं प्रमाण खूप कमी असल्यास जमिनीच्या पृष्ठभागावर जमा होणारे क्षार घुऊन न जाता ते तसेच साचत राहतात आणि जमिनीच्या भूगर्भात साठणाऱ्या पाण्यात या क्षारांचं प्रमाण वाढून हे भूगर्भातील पाणी सुद्धा क्षारयुक्त किंवा विल्मधर्मी म्हणजे समस्यायुक्त होतं. कालांतराने असं पाणी पिकासाठी अयोग्य होतं. म्हणून ओलितासाठी अयोग्य असणारं हे समस्यायुक्त पाणी म्हणजे नेमकं कोणतं पाणी आणि अशा समस्यायुक्त पाण्याने सतत ओलीत केल्यास त्याचे मातीच्या आरोग्यावर काय दुष्परिणाम होऊ शकतात या विषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. भूगर्भात कोणतेच पाणी शुद्ध स्वरूपात उपलब्ध नसतं, त्यामध्ये काही प्रमाणात क्षार विरघळलेले असतातच. त्यावरून ढोबळमानाने ओलिताच्या समस्यायुक्त पाण्याचे दोन प्रकार पडतात, ते म्हणजे क्षारयुक्त पाणी आणि एक विल्मधर्मी पाणी. यामध्ये क्षारयुक्त पाणी म्हणजे ज्या पाण्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारख्या खनिज क्षारांचं प्रमाण आवश्यकतेपेक्षा जास्त असतं त्यावेळी ते पाणी क्षारयुक्त किंवा मचूळ बनतं. अशा क्षारयुक्त पाण्यात लोह आणि मॅग्नीज यांचे सल्फेट्स तसेच सोडियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांचे क्लोराईड आणि बायकार्बोनेट्स हे मोठ्या प्रमाणात आढळतात. शेतीसाठी क्षारयुक्त पाण्याचा वापर करताना प्रत्येक पाण्याच्या पाळीसोबत पाण्यावाटे जमिनीत क्षार टाकले जातात. हे पाणी जमिनीतून बाष्पीभवनाद्वारे निघून जातं, पण जर जमिनीचा निचरा बरोबर नसल्यास हे क्षार जमिनीच्या बाहेर किंवा जमिनीत खोलवर जाऊ शकत नाही. अशा रीतीने जमिनीच्या वरच्या थरात क्षारांचं प्रमाण वाढत जातं आणि जमिनी क्षारयुक्त बनतात. क्षारयुक्त पाण्यात सोडियमचं प्रमाण जास्त असल्यास आणि लागवडीखालील जमिनीत चुन्याचं प्रमाण कमी असल्यास जमिनी चोपण बनतात, म्हणजे त्या जमिनीतील सोडियमचं प्रमाण वाढून मातीचे गुणधर्म बिघडतात. त्यामुळे जमिनीचा सामू वाढून अन्य द्रव्यांची उपलब्धता कमी होते. याशिवाय जमिनीची उत्पादन क्षमताही खालावत जाते. अशा क्षारयुक्त आणि चोपण जमिनीची सुधारणा करण्यासाठी वेळ जास्त लागतो आणि आर्थिकदृष्ट्या देखील ते परवडत नाही. त्यामुळे क्षारयुक्त पाणी शेतीसाठी वापरताना योग्य काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. त्यासाठी पाण्याची गुणवत्ता तपासणी करणे गरजेचं आहे. दुसरा पाण्याचा प्रकार म्हणजे विल्मधर्मी पाणी. विल्मधर्मी पाण्यात लोह व मॅग्नीज यांचे सल्फेट्स तसंच सोडियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांचे क्लोराईड आणि बायकार्बोनेट्स या विद्राव्य क्षारांचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे सोडियमचे बायकार्बोनेट्स या पाण्यात जास्त असतात. याशिवाय कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या क्षारांचे सुद्धा कार्बोनेट तयार होतात आणि जमिनीत स्थिर किंवा अचल राहतात. अशा जमिनीचा निचरा सुधारण्यासाठी निचरा चर, सेंद्रिय खतांचा जास्त प्रमाणात वापर, कमी कालावधीचे आणि कमी पाण्यात येणाऱ्या पिकांची निवड आणि पाणी देण्याची योग्य पद्धत आदी गोष्टी कराव्या लागतात. म्हणून आपल्या शेतातील विहीर, बोर किंवा ज्या ठिकाणचं पाणी तुम्ही सिंचनासाठी वापरत असाल त्या पाण्याची गुणवत्ता तपासणी करणं अत्यंत आवश्यक आहे.